नमस्कार, स्वागत आहे Samindra goat फार्मच्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, सोयाबीन सकाळी सुरू केले काढायला. तर खाल्ल्या तुकड्यातलं अर्ध्याच्या जवळपास काढले आणि वरले ही दोन एकर काढून टाकलेलं आहे. सकाळी एकदा ऊन म्हणजे सकाळी एकदा पाऊस पडला होता, मग म्हणजे चांगला मोठा सडाका येऊन गेलाय आणि वाटायला की आता पाऊस सुरू होतोय काय की. इथून पन्नास किलोमीटर आहे फक्त लातूर. तर लातूरला चांगला पाऊस सुरू आहे, विजाच्या कडकडाटसह पाऊस आहे. तर मग आम्हाला वाटलं की आता काय होते की पाऊस येतं का काय, दिवसभर राहिला तर मग काढलेलं सोयाबीन भिजून जाईल. आणि पाऊस सांगायले पुढच्या आठवड्यापासून परतीचा, त्याच्यामुळं पण टेन्शन आलं होतं. तर बघा आता ओळखू येईल ही ही आपण तुती होती ह्याच्यात. तर आता बघा कशी स्पष्ट दिसायली तुती. आणि ही तुती अशी एवढी होती तुती, इथून इतकी तुती होती आणि इकडं पूर्ण पाऊण एकरभर आपण असं शेळ्यांसाठी लावलेलं होतं. तर कुठं कुठं मुळी राहिलेली ही तुती उगवून आलेली आहे बघा. आता लक्ष येईल सोयाबीनमध्ये तेवढं जाणवत नव्हतं. तर असं थोडंफार हिरवं आहे ते आपण वरून वरून टाकणार आहोत ढिगाच्या. तर खूप पटपट काढलं त्यांनी आणि गळालं पण नाही ह्या वर्षी, तितकं कडकलं नाही सोयाबीन, नाहीतर मग सोयाबीनच्या शेंगा खाली जमिनीवर खूप पडून जाते आणि मग ते वेचाव्या लागतात. तर कधी कधी तितकं सगळं पण वेचणं होत नाही. हे बघा, हे दोडक्याचं वेल उंच गेलाय आणि लागतेलच आता दोडक्याला, पण दोडक्याचंच वेल आहे. मागं एक व्हिडिओ बनवला होता त्याच्यात दाखवलं होतं मी. आता हे बघा तुम्हाला दाखवते सुबाबळ. कुणाला खरं वाटतंय का नाही मला माहीत नाही, पण ही एकरभर सुबाबळ होती आणि त्याच्यात बघा कशी उगून सुबाबळ आली. ही मोडलंय आपण, पण असं कुठं कुठं आलेली दिसत असेल तुम्हाला. आणि पाणी भरपूर आहे, म्हणजे इकडची साईड जरा जमीन चांगली आपली आणि पाणी भरपूर मिळाल्यामुळं बघा सोयाबीन आपलं ही शेवगा, शिवरी, हातगा आणि आपली सुबाबळ कशी छान आली आहे. आणि वरून तितकीच कट केलं आहे त्याच्यामुळे ती खुजी आहे. तर बघा ही सोयाबीन निघून निघूपर्यंत किती उंच गेली सुबाबळ. तर ही आज आपण बुडातून कट करणार आहोत आणि मग ती काढून घेणार आहोत.
तर सकाळी लवकर आले ते, खूप भरपूर माणसं इथं, पंधराच्या पंधरा आहेत माणसं ती सगळे मिळून काढणारे. तर भरपूर माणसं इथं आणि सकाळपासूनच काढायला सुरुवात झालेला आहे. आता साडे अकरा वाजत आलेत आणि ऊन आहे पण आबाळ पण आहे बघा, आणि पाऊस सांगायलेत त्याच्यामुळं थोडं टेन्शन. तर असं आहे सोयाबीन. आणि एकच तुरीची काकरी घातलेली तुम्हाला दाखवते. आज ह्या आंब्याच्या झाडाला पाणी सुरू केलं होतं. तर ही आहे तूर, एकच काकरी घातली आपण, का तर आपल्याला शेंगा खाण्यासाठीच फक्त, म्हणजे तूर नव्हतीच घातली थोडीशी. तर मस्तपैकी झालंय, वेळेच्या आधी काढून फक्त गोळा करू द्यावं पावसानं, म्हणजे फायदा होईल आपला. तर मालक आलेत कट करायला बघा, मला सांगत होते खाली की अशी कट कर तशी कट कर. <laughs> मी हो हो म्हणलं, त्यांना वाटलं काय करते की ही व्यवस्थित कट करते का नाही की, म्हणून आता मग त्यांची तीच कट करेल. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. सोयाबीन काढलेला आहे आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. दम आला मला.